अरे बाबा वयचा नाव ना अरे चल म्हणा तुझ्या गावात ये वा ते चल ओंकार ओंकार बर घ्या नका काय करू नको पाय पट तुमच्या पाय पट बर थँक्यू नमस्कार आज आम्ही तांबोशा गावान आसात सध्या तामोशा गावाचे नाव सगळ्या गोयभर सध्या फेमस झालेले असा खरे म्हणजे एक ओंकार विराजमान झाला पण त्या ओंकार जो आता सध्या किंवा त्रास आमच्या गावकऱ्यांना जाता हे आणि सांगपाची गरज ना आज पाच दिस झाले तामोशा गावान एक स्थिर जो एक त्यांनी जी इतकी नुकसानी केलेली असा ती सांगपासारखी ना बऱ्याच जणांचे शेत भाताचे म्हणा तसेच आमचे पोफळी असले माड असले आणि सगळ्यात महत्त्वाची केळी असलेले यांच्या सगळ्यांचे हे त्यांच्याने ना धूस केलेली असते हे शेतकरी जे आम आमचे असतात त्यांचे बरेचशी त्रास झालेले असतात सांगपाची गोष्ट म्हणजे किती वन विभाग आपल्या परीने काम करता प्रश्नच ना मक कळतं बाबा गोयात त्याची फेसिलिटी ना बाबा हत्ती किंवा आमच्याकडे हत्ती गोयात ना पण सरकारने अजून किती केलं हे केलं हेच्याबद्दल कसलीच माहिती ह्या शेतकऱ्यांना आज शेतकरी म्हणजे एकदम त्यांचे त्रास झालेले असतात त्रास झालेत म्हणजे किती साधारण गोष्ट म्हणजे ते सकल वचून आपले ग्रास सुद्धा हाडू शकन गाय असतात त्यांच्या त्यांच्या खैसले ग्रा, ग्रीन ग्रास वगैरे हाडचो हे बरेचशे गोष्टी असतात खरे म्हणजे आज आमचा जो आमदार असा पेडण्याचा असा काय ना तो खबर ना पण अजून तरी ह्या पेडण्या गावांना ह्या तामोश्या गावात लोकांना दिष्टी पडू ना कितले संकट आमच्या लोकांचे आलेले आहात पण त्यांना त्याची काही चिंता ना सिद्ध झालेले असा तरी सुद्धा पालकमंत्री या न्यान सीएमात एक रिक्वेस्ट करू सोदता सी नक्कीच वन विभाग जो बातीचे गोष्टी सगळे काम करत असतात आणि खात्री तुम्ही त्याचे विचारपूर्वक करता असतं पण आज खरे म्हणजे कृषी डिपार्टमेंटान स्पेशली एग्रीकल्चर डिपार्टमेंटाच्या मनशांनी येऊन ही जी नासधूस झालेली असा त्यांचे लॉसेस जाता तितले बेगीन त्यांना दिवप हे जाऊचे जेणेकरून एटलिस्ट त्यांना एक मोबदला त्याचा मिळतो किया बऱ्याचशा जणांचा म्हणजे लॉस झालेलो असा आणि डे टू डे त्यांना हे ॲक्सेस एक्सेस कोण करतलो हे जर खरं म्हणजे अॅग्रिकल्चर डिपार्टमेंटाच्या माणसांनी येऊन त्या लोकांची गारा ऐकपाची गरज असा आणि दिसता या आमचे डॉक्टर प्रमोद सावंतांग्रिकल्चर डिपार्टमेंटा सांगून प्लीज त्या माणसांना लोकांचे गारा ऐकचे जेणेकरून आमचा फुड प्रॉब्लम सॉल्व जातो दिसता खूप आता हा आमचं ओमकार आयज जसा फाल्या असा परवा हा कितले असा खबर ना आम्ही ऐकतात की दुसरे भायले हत्ती हट्टेले आणि वरतेले हे जाता तितले बेगीन आणि लोकांचे नजरे काढून दिवचे हीच माझे एक असा तसेच माझे शेतकरी भावांक तुमकाय रिक्वेस्ट करतो तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो सांगाच ती जेणेकरून ते सरकारात पाहून येईल आणि त्यांचाय त्याचे विचार करू जाय मॅडम तुम्ही सांगा सुरुवात करा असा एक दोन तास आमका ते हे करता पण केन्ना आमचा हत्ती येतलो आणि आमचे अटॅक करतलो असेच आमचा विचार असता परत जे आम्ही नव चारो घातला आयज हांगा पाले थं असे करून सगळं त्यांनी वाट लाय आता आमचे मिक्सान हे करता पैसे जर मेळले पण आताचे तण फे पैसे मेळा म्हणून ते तण तयार जाऊचे ना तो मेन प्रॉब्लेम आमचा म्हणून कसे करून त्या हत्त आता बाहेर काढपचं काम सरकार हाती घेऊन दिसत गरम कसं आता नुकसान जाता पाय आमचे ते तिथलं आमचं मोबदल देईन एका पोकळी मागे तीनशे रुपया देतात तीनशे रुपयाची ऑनली पोपळ एका तीनशे रुपयात वर जातली काय सांगा मका एक वेळ आमचे भाताचे शेतीचे नुकसान झाले पंचवीस हजार आमका खर्च झालो ते एक सात आठशे रुपये आमका गव्हर्नमेंट दिता हे किद्या होकाच करता गव्हर्मेंट शेतकऱ्यांक करता ते पळयना गव्हर्मेंट बाकीच्यांक कशे करता तेंच्याकडे उदघाटना करपाक भरपूर पैसो असा सगळे पण शेतकऱ्यांका त्यांना दिताना ते मोल भावान किंमत दीत आता काल आमच्या गवात पावस अचानक लागलो गवात गेले आमचे भात भिजले आमका दोन नाही तीन हजार रुपये स्क्वेअर मिटर हे किती सरकाराकडे मागत आहे आता ह्या हत्ती काल फॉरेस्ट डिपार्टमेंट सगळे आले त्यांना सांगले बाबा या तरी करा ते सांगतात ना जातलो जातलो ते आपल्या गोदाचे अधिक रात्र दिवस हा ठाण मांडून होते पण काय उपयोग असतो त्यांचा ह्या वाटेन त्या वाटेन करायला ते सुटली बॉम्ब लायतात आणि त्यांना धावतात हत्ती परतून जो हत्ती लोकांच्या बागायत वेगळे त्यांची नाचधूस करतात त्याच्या इतकंच मागत की हत्ती बेगिना बेगीन वरपी आज आमची भाजी तर वैयक्तिक झाड असते त्यांनी कंप्लीट काभार केला माडाची झाड असा पोपडी झाड कंप्लीट कायच द्या दुसरं म्हटलं सुनील धुरी बाबलो धुरी दिलीप ट्रॅक्टर तो नाचधूस केला आज आम्हाला मेन म्हटल्या गोरमेंटाकडे हा इतकंच मागता की जाता तितल्या तुम्ही जी फॉरेस्टाचे तीस लोक हाडून दौऱ्या तीस लोक हाडून ते आपल्यापर्यंत आपले काम करतात न्हू पण हत्ती आसा तो या दिवशी आसा तसोच असा लोकांचे आता शेतातले लोक डेली वचोंक मेळना लोकांची आता ही अनिशा आहा ती स्वताची डेरी आसा ती चारो गायी असतात तरी पाटलान जे आमचे असतात तेंचे गायो आसात ते खंच्या खंयच्यान दार हाडतले त्यांचे गाय आता दीस रात ब मारता की त्यांना खाऊ मेळून खाऊंक आम्ही बाहेर वतले झाल्या वन विभाग अधिकारी आमक दिना त्यांच्या बरोबर की आम्ही वचून आमच्या त्यांनी अटॅक केलं की ते आणि आज अशी म्हणजे आज संडे अशी दोनपार अशी गोष्ट झाली की त्याने गावात घुसपासून प्रयत्न केला आमच्या लोकांनी त्यांनी मेळान त्यांडला पण असेच सिच्युएशन राहिले तो फाल्या बी वतलो हो गावां जर हे जर जे लास्ट मग आमक वन विभाग आणि सरकारक सायडीक दोरून आमक ती यंत्रणे आमच्या हातात घेऊनची लो भायर लोकांची पडतं एक दोघ जण मरतले त्यांना सरकार येतले का किंवा येतले ते म्हाका कळना आयज लोकांची एकदम अशी हालत झाल्या की भरगी आज स्कॉलान वतला ती सुद्दां भायर वचूंक सांगना की अरे गावांत हत्ती म्हणटा आनी गांवाचे आमचे कोरोना टायमार घरांतल्यान भायर भारत अशी कोरोना पेक्षा ही आनी भयंकर स्थिती आमच्या गावात आतां निर्माण जाल्या ती लोक घरांतलो भायर सरना की अरे हत्ती बाहेर येतात हडात चड सरकारान जाता तितलो बेगी प्रयत्न करपाचो पंचायत तर आमचे मेंबर सरपंच सरपंच बी आमचे बऱ्यापैकी काम करताना असं लक्ष देत ना पण वयरसून सरकारी यंत्रणा म्हणतात की कोणाला करा माका दिसता सीमा घ्या आम्ही रिक्वेस्ट करतो जाता तिथले बेगी त्यांनी हे करपाचे नाल्या अशेच उरले जाल्यार म्हाका दिसता आयज तर तो गांवांत घुसपाचो त्यांनी प्रयत्न केल्लो हंड्रेड पर्सेंट तो अटॅक करतलो अटॅक केलो जाल्यार तेजी सर्वस्वी जबाबदारी सरकार आसतली <laughs> रातच्या टायमार तो डेप्युटी कलेक्टर हांगा येता आणि ते कितें सांगता तुमी म्हणटा अशें जमाना नाका आमकां पयले दीस हत्ती येयलो आमकां खबर ना गांवांत हत्ती येयलो तो आमी मातशी थंय पळोवपाक म्हणजे कितें जालां कारण म्हाज्या मिस्टरान सकयल गाडी सोडलेली तो सकल आता हत्ती सांगितलं हर पण डेप्युटी कलेक्टर म्हणटा आमी हे घालता एफ आय आर नोंद करा म्हणून सांगता विभागाचे जे अधिकारी येतात ना तेंका वाट कोण आम्ही लोकलच दाखवतलो ना तेंका खबर आता हत्ती हांगासर आसा तो खंयच्या वाटेन तो आणि कलेक्टर सांगतात की त्यांच्या एफ आय आर घाला म्हणून सांगता आता कलेक्टर हा आता आपले गावातले मळी साले ते फॉरेस्ट डिपार्टमेंट ते इथलेच काही ते काम करता आज तुम्ही आता बरेचशे गोष्टी ऐकल्या असतात गायींचं लॉस असा त्यांना चारो देऊ शकेना तसेच बाकीचे बरेचसे गाई पोस हे सगळ्यात महत्वाचे बाहेर भाू शकणार शेतात जाऊ शकणार खचू शकणार हे एक बंधन येला मला तरी वाटतं सरकारन जाता तितल्या बेगीन एग्रीकल्चर डिपार्टमेंटान ह्या शेतकऱ्यांक मिळचे प्रत्यक्ष आणि त्यांची वासपूस करून त्यांचे जे लॉस झाले ते एका महिन्या भितर त्यांना दिवचे ही दाज आमचे आग्रहाचे आमन सीएम आमच्या पालकमंत्र्यां